नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण केळव्याजवळील दोन किल्ले पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Palghar जवळील दोन अपरिचित असे किल्ले. केळवे बीचपासून प्रायव्हेट गाडी करून आम्ही माहीम किल्ल्याकडे जायला निघालो. केळवेपासून माहीम किल्ल्याचं अंतर फक्त पाच किलोमीटर आहे. केळवे ते शिरगावपर्यंतचे भाडे साधारण चारशे ते पाचशे रुपये आहे. माहीम किल्ला हा समुद्रकिनारी असलेला जुना किल्ला आहे. माहीम गावातच महिकावती देवीचे मंदिर आहे. यावरून या गावाला माहीम नाव पडले. या प्राचीन गावाला लागून तितकाच प्राचीन माहीमचा किल्ला आहे. आज किल्ल्याचा फक्त काही भाग सुस्थितीत आहे. केळवे माहीमचे मूळ नाव मत्स्यमठ होते. त्याचे पुढे झाले महकावती व नंतरच्या काळात माहीम असे झाले. पूर्वाभिमुख प्रवेशद्वारातून गडावर प्रवेश केल्यावर डाव्या बाजूस उद्ध्वस्त वास्तूचे अवशेष असून उजव्या बाजूस तटामध्ये एक खोली आहे. प्रवेशद्वारासमोर एक सुंदर जिना आहे. या जिन्याकडे जाताना उजव्या हाताला एक कोरडी विहीर लागते. जिन्यावर चढून गेल्यावर आपण फांजीवर पोहोचतो. त्यावरून किल्ल्याला प्रदक्षिणा मारता येते. जिन्याच्या टोकाला दुसरे प्रवेशद्वार आहे. ते ओलांडून गेल्यावर आपण किल्ल्याच्या मागच्या पंचकोनी भागात प्रवेश करतो. या भागात तटबंदीत अनेक झरोके आहेत. त्याचा उपयोग टेहळणीसाठी व तोफा ठेवण्यासाठी केला जात असे. प्राचीन काळी प्रतापबिंब राजाने दमणपासून वाळुकेश्वरापर्यंतच्या समुद्रकिनाऱ्यावर आपले राज्य स्थापन करून त्याची राजधानी म्हणून महिकावतीची निवड केली. त्याच काळात माहीमचा मूळ किल्ला बांधण्यात आला. पुढील काळात सरदार भीमराव याने हा किल्ला ताब्यात घेतला.
चौदाव्या शतकात गुजरातच्या सुलतानच्या ताब्यात हा गड गेला. इसवी सन पंधराशे चौतीस मध्ये पोर्तुगीजांनी हा गड जिंकून घेतला व त्याची डागडुजी करून त्याला मजबूती आणली. छत्रपती संभाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये माहीमवर हल्ला चढविला होता, पण हा किल्ला त्यांच्या ताब्यात आला नाही. माहीमच्या किल्ल्याच्या पश्चिमेस समुद्र व दक्षिणेस माहीमची खाडी आहे. हा किल्ला बघायला अवघे पाच ते दहा मिनिटे पुरेशी आहेत. त्यानंतर आम्ही निघालो शिरगाव किल्ल्याकडे जायला. माहीम किल्ल्यापासून सात किलोमीटर अंतरावर शिरगावचा किल्ला आहे. Palghar गावापासून पाच किलोमीटर अंतरावर शिरगाव हे गाव आहे. या गावात मुख्य रस्त्याला लागून शिरगावचा किल्ला आहे. पश्चिमेकडे समुद्र व तीन बाजूला जमीन असलेला हा किल्ला आजही सुस्थितीत उभा आहे. शिरगाव किल्ल्याचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. या भव्य प्रवेशद्वाराच्या कमानीवर नक्षी कोरलेली दिसते. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला बुरुज असून त्यावर टेहळणीसाठी मनोरा आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर काटकोनात दुसरे प्रवेशद्वार आहे. या दोन प्रवेशद्वाराच्या मध्ये पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत.
किल्ल्यात प्रवेश केल्यावर डाव्या हाताला कोठीचे अवशेष व जिना आहे. उजव्या हाताला एक वास्तूचे अवशेष व जिना आहे. या जिन्याने बुरुजावर जाता येते. या बुरुजावर एक तोफ सुद्धा आहे. दोन प्रवेशद्वारामधील भागात पूर्वीच्या काळी दोन मजले असावेत. या ठिकाणी वाशासाठी केलेल्या खाचा, भिंतीतील नक्षीदार कोनाडे नजरेस पडतात. किल्ल्याचे सर्व भाग, बुरुज, तटबंदी, फांजी, जंग्या, जिने, कोठ्या, हौद इत्यादी एकाच ठिकाणी या शिरगावच्या दुर्गात पाहता येतात. याशिवाय इतर किल्ल्यांवर न आढळणारे टेहळणीचे मनोरे व रावणमाड नावाचे दुर्मिळ झाड हे या किल्ल्याचे प्रमुख आकर्षण आहे. जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी मराठ्यांनी शिरगावला वेढा घातला व दिनांक बावीस जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी गड मराठ्यांच्या ताब्यात आला. सतराशे बहात्तरमध्ये मराठ्यांनी किल्ल्याची दुरुस्ती केली. पुढे अठराशे अठरामध्ये शिरगावचा ताबा इंग्रजांकडे गेला. किल्ल्याला एकूण पाच बुरुज आहेत. चार टोकाला अष्टकोनी बुरुज असून पाचवा बुरुज प्रवेशद्वाराजवळ असून तो अर्धगोलाकार आहे. किल्ला दोनशे फूट लांब व दीडशे फूट रुंद असून किल्ल्याची तटबंदी पस्तीस फूट उंच व दहा फूट रुंद आहे. प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताला पाण्यासाठी बांधलेला मोठा हौद आहे. किल्ल्याच्या समुद्राकडील बाजूस चोर दरवाजा आहे. त्याच्या उजव्या बाजूस तटबंदीत दुमजली खोल्या असून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी आतमधूनच काढलेला जिना आहे. चोर दरवाजाच्या उजव्या बाजूस धान्य कोठाराचे अवशेष आहेत.
किल्ल्याच्या वरून संपूर्ण परिसराचं सुंदर दृश्य दिसतं. इतिहासप्रेमींनी तर इथं नक्की यावं. शिरगाव किल्ल्याच्या मध्यभागी आपल्याला अनेक फांद्या फुटलेले वैशिष्ट्यपूर्ण ताडाचे झाड किंवा रावणमाड पाहायला मिळतात. या झाडाच्या प्रत्येक फांदीला दोन फांद्या फुटलेल्या आहेत. पुरातत्व विभाग आणि गडकिल्ले संवर्धन समितीच्या प्रयत्नांमुळे शिरगाव किल्ल्याचे संवर्धन उत्तमरित्या करण्यात आले आहे. सगळे किल्ले एका दिवसात पाहून आम्ही ऑटोने Palghar स्टेशनला आलो आणि परतीचा प्रवास सुरू केला. या व्हिडिओचा पहिला भाग जरूर बघा, जेणेकरून तुम्हाला एक दिवसात Palghar जवळील काही ठिकाणे आणि किल्ले बघण्याचा प्लॅन करता येईल. तर मंडळी, Palghar जवळचे हे किल्ले, बीच आणि मंदिरांना तुम्ही नक्की भेट द्या. आणखी अशाच माहितीपूर्ण ट्रॅव्हल व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.